एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुढारी न्यूज चॅनलच्या व्हॅनचे औशात उद्घाटन. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरात पुढारी न्यूज चॅनलच्या व्हॅनचे उद्घाटन औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगरे सर यांच्या हस्ते आज दिनांक तीन मे शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजता करण्यात आले. यावेळी एमआयएमचे नेते सय्यद मुझफ्फर अली इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी शिंदे, ज्येष्ठ पत्रकार राम कांबळे, पत्रकार विवेक देशपांडे, पत्रकार एस ए काझी, जानी पटेल, भाजपा कामगार आघाडी औसा तालुका संयोजक कुलदीप ठाकूर, वितरण व्यवस्थापक राजाभाऊ जाधव, औसा तालुका प्रतिनिधी जयपाल ठाकूर, व्हॅनचे सारथी आकाश कांबळे व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढारी वृत्तपत्र समूहाच्या वतीनं या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये या अगोदर प्रिंट मीडिया मोठ्या प्रमाणामध्ये चालत होता, परंतु डिजिटल युगामध्ये, माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आता इलेक्ट्रॉनिक्सचं तंत्रज्ञान अवगत झालेलं आहे आणि त्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून पुढारी वृत्तपत्र समूहानं काळाची पावलं ओळखून या ठिकाणी आता पुढारी न्यूज चॅनल सुरू केलेला आहे आणि या न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजातल्या सर्व घटकाला न्याय देण्याचं कार्य येणाऱ्या काळामध्ये निश्चितच घडेल. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निर्भीडपणे, निपक्षपणे आणि समाजातलं वास्तव चित्रण या ठिकाणी पुढारी वृत्तपत्र समूहाच्या माध्यमातून आणि या चॅनलच्या माध्यमातून निश्चित होईल, अशा प्रकारची या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करून पुढारी न्यूज चॅनलच्या सर्व ट्री टीमला या ठिकाणी मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आजच्या या छोट्याशा कार्यक्रमासाठी आम्हाला बोलावलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी पुढारी न्यूज चॅनलच्या सर्व समूहाचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढारी न्यूज चॅनलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मित्र काशीनाथ सगरे आणि सर्व पत्रकार आणि विशेषतः पुढारीचे संपादक जे जिल्हा वितरक आणि आमचे मित्र जयपाल ठाकूर यांनी आम्हाला बोलावून पुढारी न्यूजचे उद्घाटन आहे, आपण यावं, आम्हाला बोलविलं आणि आमचा सन्मान केला. याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं पुढारी न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढारी न्यूज चॅनलच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचे व ज्या लोकांवर अन्याय होतो अशा लोकांचे प्रश्न उचलण्यासाठी पुढारी हा वर्तमानपत्र नेहमी सक्रिय असतो. पण चॅनल हे चांगलं काम करेल अशी अपेक्षा बाळगतो आणि पुढारी चॅनलला खूप खूप धन्यवाद देतो आणि पुढारी चॅनल परमेश्वरी प्रार्थना करतो की त्याची खूप मोठी स्तुती व्हावी आणि प्रसिद्धी व्हावी, ही एवढीच प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. आम्हाला बोलवेल आमचा सन्मान केल्याबद्दल पुढारी न्यूज चॅनलचे आम्ही आभार आहोत.
ते सुरू केलेली आहे. त्यांचे सन्माननीय व्यवस्थापक, औसा तालुका प्रतिनिधी गोपालजी ठाकूर, एम I एमचे नेते, आमचे मित्र मुजफ्फर अली, रामभाऊ कांबळे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी शिंदे, सर्व मान्यवराच्या हस्ते या ठिकाणी पुढारीच्या चॅनलचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी घोषित करतो व तालुक्यातील ज्या प्रश्नाकडे, छोट्या मोठ्या प्रश्नाकडे लक्ष देण्याचं काम पुढारीच्या माध्यमानं होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.